निलेश बळीचा बकरा,
आदरणीय निलेशजींचा पण बळीचा बकरा केला जातोय.
राणेंना संपवण्याचा कट. सिंधुदुर्गात राजकारण तापलं. तळकोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजप आणि शिंदेसेना या मित्रपक्षांमध्येच धुमशान सुरू आहे. त्यातच भाजप पदाधिकाऱ्यांच्या घरात बेकायदेशीरपणे घुसल्याप्रकरणी आमदार निलेश राणेंवर गुन्हा दाखल झाल्यानं शिंदेसेना विरुद्ध भाजप असा संघर्ष अधिकच चिघळत चाललाय. गुन्हा पकडून देणाऱ्यांवर केसेस होत आहेत असा टोला निलेश राणेंनी लगावलाय. तर निलेश राणेंना एकटं पाडून बळीचा बकरा बनवलं जातंय अशी टीका नितेश राणेंनी केली.
चोरी करा, डाका टाका, पैसे उधळा, त्यांना सगळे अधिकार आहेत निवडणुकीमध्ये. आणि आम्ही गुन्हा पकडून दिला तर आमच्यावर केसेस होत आहेत. काही हरकत नाही. असे अजून 10 केसेस माझ्यावर झाले तरी पुढचे जे काय 3-4 दिवस आहेत मी काय यांना सोडणार नाही. नुसतं हा जो काय प्रेशर टाकण्याचा जो काय प्रकार आहे, नोटीस देऊन FIR करून, माझ्यासारखा माणूस काय डगमगणार नाही किंवा मी कुठे कुठे मागे हटणार नाही.
आदरणीय निलेशजींचा पण बळीचा बकरा केला जातोय, त्यांना एकटं पाडलं जात आहे. का दुसरा शिवसेनेचा नेता बोलत नाहीये? का बोलत नाहीये? उदयजी येऊन का रवी चव्हाण साहेबांवर टीका करत नाहीये? त्यांनाच का पुढे बोल? अजून निलेशजींना समर्थनात एक पण शिवसेनेचा नेता का उतरत नाहीये? मग का कोण बोलत नाहीये? निलेशजी बोलताय ते खरं, एक शिवसेनेचा नेता बोलत नाहीये, ना रत्नागिरीचा, ना कोकणातला, ना महाराष्ट्रातला. त्यांना का एकटं पाडलं जातंय?
मात्र दुसरीकडे शिंदे सेनेच्या दीपक केसरकरांनी थेट नारायण राणेंचं महत्त्व संपवण्याचा कट रचला जातोय असं विधान करून खळबळ उडून दिली आहे. तर 2014ला नारायण राणेंना संपवण्याचा प्रयत्न कुणी केला असा सवाल मंत्री नितेश राणेंनी केलाय.
त्यांची इच्छा होती की इथं महायुती व्हावी, त्यांचं महत्व संपवायचं आहे. मी समजा सावंतवाडीचा आमदार म्हणून 4 वेळा निवडून आलो असेल, माझं महत्व संपवायचं आहे. असे अनेक कट आहेत. निलेश साहेब मालवणमधून निवडून आले, असं दाखवायचं की जणू काय फक्त आम्हीच त्यांना निवडून आणलं म्हणून आम्ही आज विजयी होऊ शकलो. आणि हे दाखवण्यासाठी पैशाचा पाऊस पाडला जातोय, अक्षरशः पाऊस पाडला जातोय, ही वस्तुस्थिती आहे.
राणे साहेबांचा संपवण्याचा कट रचला जातो हे दीपक केसरकर साहेब म्हणतायत. मग 14 पासून कोणी काय केलं? किती हसतायत बघा.
2014 पासून कोणी सुरुवात केली? राणे साहेबांच्या विरोधात दहशतवाद हा विषय कोणी चुकीची त्यांची प्रतिमा खराब केली? आज भारतीय जनता पक्ष नसता, आज राणे नसता तर राणे साहेबांनी ही पूर्ण ताकद उभी राहिली नसती. तेव्हा हेच सगळे विरोधात होते राणे साहेबांना संपवण्यासाठी, पण भारतीय जनता पक्ष आमच्यावर उभा राहिला.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात राणे पिता पुत्रांचं नेहमीच वर्चस्व राहिलंय. मात्र नितेश राणे भाजपात आणि nilesh rane शिंदे सेनेत असल्यानं पक्षश्रेष्ठींच्या आदेशाचं पालन करून सत्तेसाठी कार्यरत राहण्याशिवाय त्यांना गत्यंतर नाही. त्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कणकवली आणि सिंधुदुर्गमध्ये शिंदे सेना विरुद्ध भाजप असा संघर्ष पेटल्यानं विरोधकांच्या हातीही आयतं कोलीत मिळालंय.
कालच्या निवडणुकीवर 82 कोटी रुपये रवींद्र चव्हाणांनीच खर्च केले होते. हे भारतीय जनता पार्टीचे आणि आता जे शिंदेचे जे फुटलेत कार्यकर्ते ह्या दोघांना माहिती आहेत. आपण जेव्हा आज आपल्याला पैसे वाटायला कमी पडतायत आणि म्हणून हे आरोप प्रत्यारोप या ठिकाणी होतात, कारण गेल्या वेळी हीच मंडळी पैसे वाटत होती, त्यामुळे हे दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत.
तळकोकणात शिंदे सेना आणि भाजप आमने सामने आल्यानं राणे कुटुंबातील वादही चव्हाट्यावर आलाय. आता नारायण राणे तळकोकणातील आपलं वर्चस्व टिकवण्यासाठी काय रणनीती आखतायत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर तरी महायुतीतील हा वाद शमणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. Vinayak Vanjare, Saam TV news, Sindhudurg.